हाय सगळ्यांना. तर आज बघा दुपार झाली मला एवढं बनवायला बसली होते आपली घरातल्या कामाच्या नादी लागत. आणि राधू पण शाळेत गेलती, ओमला सोडायला पण शाळेत गेलते, त्याला मी आजपासून शाळेत पण पाठवायला लागले. आणि ओमची शाळा सकाळची चालू झाली, मी गेले दहा वाजता, माहीतच नव्हतं कारण ओम आठवडाभर आजारी होता, त्याच्यामुळे तो शाळेत नव्हता. मॅडम म्हणलं साडेआठला सोडायचं आणि अकराला घेऊन जायचं, म्हणलं चालतंय. मग परत थोड्या वेळाने ओमला आणलं आणि एक तासभर बसला होता. आल्यानंतर कपडे धुतले, घरातले पसारा हे आवरला, भांडे घासायचे आता बघा. आणि म्हणलं चला थोडासा व्हिडिओ बनव. आज आहे मोठी एकादस आणि एकादस मी काय धरलीच नाही, तुम्ही सगळ्यांनी धरले असून. म्हणजे मी ह्याच्या आधी एकादस धरत होते, धरायचे पण पण विषय असा झाला की जेव्हा दुर्गा जन्मली बघा तेव्हापासून मी ती एकादस धरायची सोडून दिली. म्हणजे मी आधी उपवास धरायचं म्हणलं लय मन लावून धरत होते आणि ती थोडा उ- मोडला तरी माझ्या मनाला लागायचं, असं व्हायचं. तिकडल्या घरी होतं बघा आम्ही सगळे तेव्हा. आणि इथं आल्यापासून काय नाही उपवास नाही, काही नाही, काय नाही. म्हणजे मी ती नाही का नाही ना धरलं, म्हणजे माझ्या मला कसं तरी व्हायचं उपवास नाही धरलं. काय हा तो आहे की माहिती की आहे तुला, नको लय दाखवायला, लगेच आजारी पडते. म्हणजे मी म्हणत नाही दाखवलं मग आजारी पडते, तुम्ही म्हणता म्हणून मी म्हणते, माझं काय नसतंय तसं, मी नाही कशा विश्वास ठेवत असल्या ह्याच्यावर. तर एखादं धरू का नको, धरू का नको, धरू पण वाटत होते एका बाजूने आणि नको पण वाटलं एका बाजूने, कारण गेल्या बारीने दोनदा मी ती महादेवाची एकादस धरली नाही, मोडली बघा. दुर्गा लहान होते तेव्हापासनं. तर काय होतंय काय माहीत नाही तर आल्यापासनं थोडं पण एखादा उपवास मोडलं की माझ्या मनाला लागायचं. सोमवार पण धरायचे, सोमवार पण सोडून दिलं मी इथं आल्यापासून. काय एक सोमवार पण हुकत नव्हते, म्हणजे द प्रत्येक सोमवार असं इरवारीचं पण धरायचे. काय काय अशी वाटते या, काय वडणी वे कशाला दुसरे देते, दुसरे देते, काळे वडणे देते, थांब काळे वडणे थांब देते की तुला. हाय का आगाव, आगाव पणच करते या, हाय का डिलिंगच करते हाय का. दे माझी वडणे दे. दादा हे कुठे गेले तुला चुकून आता, होय का तुला चुकून गेले का नाही दादा दीदी आप्पा आलते, हे केलं तिकडल्या घरी गेलं तर जेवण हे केली आम्ही सगळ्यांनी. आता एवढ्यात कशी वडणी ओढते, बैल वाढल्यावरच वडती या निवड येडी गड्या दुर्गा मग येडीच आहे. वरण भाती केला होता आता मगाशी ओमला शाळेत सोडल्यानंतर पोरांना वरण भाती खायला घातलं. आम्ही सगळ्यांनी जेवण केली, चपाती होती. आणि आता गेला तिकडल्या घरी आप्पा पण. अगं दुर्गा ग बस की अगं, मी हाणू का तुला? इडी ढबी इडी रंबा कोण आहे? हसती पटलं काय ग तुला, हसती या.
आणि मला तर काहीच कर्म नाही, उगाच मी आपले हसते तुमच्या संग बोलत बसते. नाही हसलं की म्हणतात हसत नाही, अशीच बोलते तशीच बोलते. आणि आपलं सहज बोललं की म्हणतात तिचं तोंडसारखं असं तसं पंचायतच आहे बोलायचे, कसं बोला तरी काय नाही. बघा काम पण झालंय, आता फक्त भांडे घासायचे राहिला, तिकडं कपडे वाळायला टाकलात, रग पण धुतली, हॉस्पिटलमध्ये नेलेली रग तशीच राहिली होती, एका कोपऱ्यात ठेवली होती घड्या घालून. बोट चेंबल की घात धुतल्यात कपडे टाकलात वाळायला. आणि आता घरी मी एकटीच आहे, मला तर भीतीच वाटते, घर लावून घेतलं की भीती वाटते का म्हणून काय माहिती. आणि दार उघडं ठेवलं म्हणून तरी बरं वाटतं. इथं शेजारी एक माणूससुद्धा नाही का कोणी नाही येता जाता कोणी दिसत नाही बघा, कोणी नाही, नुसतं भकास ऊन पण पडलंय. आणि म्हणलं होतं मी रूम बदलायची बघा, ते पण सांगते काय झालं, कारण कमेंट पण आलं तर ताई तुम्ही रूम बदलणार होता काय झालं, आणि पुण्याला जायचं मग रूम कशाला बघता हे पण सांगते. तर त्याच्या आधी राहता गेली आपण बरोबर तिकडला घरी, आणि ओम पण गेला, मला चिडून चिडून गेला दोघं तिघं पण. आणि विषय असा झाला की भाऊजींचा व्हिडिओ बघितला, ते आणखीन जास्त भीती वाटायला लागली त्याच्या खालच्या कमेंट ते काय खरं नाही, कोण काय बोलतंय तर कोण काय बोलतंय, कोणाला काय बोला ते तरी कळलं पाहिजे माणसांना. प्रियंकाचं सामान्याचं असं तसं ह्यानेच केलं असं ना ते मेहरबानी आम्ही जिंतीला ते गाडी नेली नाही, भाऊजी नाही म्हणत होतं तरी, आता आमच्यावरच तुम्ही आणखीन हे केलं असतं, ह्यांनीच ठेवलं असं ह्यांनीच काय केलं असं, तपास नाही कोण काय म्हणून त्याचा भाऊ. दुर्गा माती खेळू नको. तर ते पण बघितलं मग तर डेंजरच वाटलं बघा, भ्याव वाटलं ते बघूनच, ते तसलं हे करून. मला तर रात्रीच कळालं होतं, सांगितलं होतं मला ह्यांनी सांगितलं होतं असं असं म्हणून, म्हणलं मला लय भीती वाटते. त्यांच्या पण कळायच्या आधी पण ते मला सांगितलं होतं, मी तिकडे गेलते तेव्हा वाप द्यायला गेलते दुर्गाला. म्हणलं आता इथपर्यंत कोणाची हिंमत झाली असलं कराय काय माहिती. आम्हाला तर टाईम पण भेटत नाही, आमचं आम्हालाच खायला टाईम भेटत नाही, एक टाईम जेवण हे कराय, कामात धंद्यातनं पोरांचा अभ्यास आणि ह्यातनं त्यातनं, असलं कोणी करावं कोणाच्या मनीनं ध्यानी. आणि स्वतःच्या भावाला स्वतःचा भाव कशाला असलं करीत, आम्हाला तर त्यातलं कळत पण नाही काय. आम्ही तर असला ह्याचा विश्वास पण ठेवत नव्हतो, पण एकदा दोनदा घडलंय असं म्हणून ह्यांनी आताशी कुठं विश्वास ठेवायला लागल्यात. ह्यांनी तर काय कसलं देवऋषी नाही असलं नाव घेतलं की ह्यांना राग होतो, चिडी येते उलटा त्याची. आणि असलं कधी करायचं काय, तर माणसं म्हणतात ह्यांनीच केलं असं त्यानेच काय, जळतं ते जळतं, अवघड आहे. कोण काय बोला तपास लागत नाही, कोणाच्या तोंडाला काय येईल ते कळत नाही बोलताना. तर असू द्या, राधू म्हणत होती मम्मी मला भीती वाटते, मी चालले तिकडं. आणि दोन तीन दिवस झाले मला पण भीती वाटते का म्हणून काय माहिती. त्या दिवशी पण मी भांडे घासत होते, असं वाटायचं कोणतरीच आलंय मागणं, पायाचा आवाज दपकल्यासारखा यायचा. तशीच बघायची आणि परत आणखीन दुर्गा इकडे कुकू चावलते.
कमला लाता हाणते ग, नाटकच लावलं आहे ना मगापासून, सारखे लाता हाणते, माझी वडणी वडते.
यो हो तो कोण आले तो तुझे पप्पा आलेत.
अच्छा हा ना.
हो हो हो.
<laughs> तिकडं आलं तर ह्या ताई तर शेजारी बिल्डिंगमध्ये राहतात आणि व्हिडिओ पण स्टॉप केला होता मी. दुर्गा लागली माती खेळाय बाहेर आणि ते कुकू कुकू म्हणते दुर्गा त्याला.
हम्म.
कुत्रं होतं तिथं, म्हणलं चावायचं, तिथं दारातच असतं ना ते.
हा हा हा.
हां, ह्या ताई पण नुकत्याच दिसल्या, म्हणलं या, तर रस्त्यालाच बोलत बसल्या. अहो म्हणलं या घरात, तर ह्या दादाला जायचं ट्युशनला म्हणून काय काय करत होत्या.
हो, ह्याला क्लासला जायचं ना.
ह्यांनी मला ताई बघा किती दिवस झालं बोलवतात, इथं शेजारीच घर आहे इथं पलीकडं, मग इथनं बिल्डिंग ओळखा येते पण पुढनं ओळखा येत नाही तिथं रूम.
<laughs> नाही, आता परत दादा असतो खाली, मग परत या आठवणीने या.
हा, त्या दिवशी हा दिसला मला, ती पण ओळखायला, तर आपण विचारलं बरं का, राधू म्हणले बघ की अगं मम्मी ते दादा इथं आहे.
हा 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 हा.
मला तर चेहराच ओळखा येईना. मग म्हणलं तिथं दोन तीन दोन तीन मुलं होती, म्हणलं अंदाजे कसं कोणाला विचारू म्हणलं.
होय दादा, मावशीला घेऊन या परत वर. हा हा. नाही नाही, ती डायरेक्ट तीन नंबरलाच आहे. अलीकडची बिल्डिंग आहे ना, तीन नंबरलाच आहे.
हम्म.
गॅलरीच आहे ह्या साईडनी. ह्या साईडने नाही दिसत, पलीकडच्या साईडने दिसते.
तर इथं पण घर असून जाणं व्हाय ना, किती वेळा बोलवलं पण जाणंच व्हाय ना मला त्यांच्याकडे.
हम्म हम्म. हो, मग काय तर. नाही, आता क्लास जरी बंद केला तरी या मग.
जायचं काय दुर्गा?
काय जवळच आहे, एवढं काय नाही.
बघू बघ आता.
हम्म.
आता नाही काय काम हाय, भांडी घासाच्यात, पण आता यावं तर हिनं टाकली रात्री चावी घराची कुठं घावाना.
होय, कुठं टाकली चावी दुर्गा?
मी घेत होते हातात ना, आते म्हणले अगं खेळू दे की घरातल्या घरात कुठं जाते.
हा हा. होय. हा.
सोप्या खाली बघितली तिथं पण नाही, ते आता खुर्च्या खाली बघावं लागल.
हो, असं इथंच कुठतरी टाकले असेल.
बहिणीचा फोन येत आहे, बहिणीचा, ते आले ना हॉस्पिटलला यायची घरी.
कोणाचा फोन येतोय? होय.
हम्म.
त्यांची तब्येत ही बरी आहे का?
बरे हाय का, हाय का, हाय का कशी ओढणी ओढते, भूत आहे काय?
हम्म. काय दुर्गाला जाऊ का घेऊन? होय. होय ताई, आता आम्ही.
ए जा माऊ संग दुर्गा पण मला लय करते अडवणे.
चल बाळा, चल तुला आमचा सिम्बा दाखवते, चल.
काय म्हणलं?
सिम्बा दाखवते, कुत्र्याचं नाव आहे सिम्बा, खूप छान आहे या.
हा हा, ते आहे का पाळलंय का?
तिथं नाही का बाहेर बांधलेला, पाळले तिथे घर मालकांनी.
अहो हिला तर लय आवडतात कुत्रं मांजर, लय आवडत, अशी धरते आणि असं त्याला बुचकर घेते, असं जाम धरते.
हा. होय. हा. होय ना. हा हा, पाळलेला खूप छान आहे.
आमच्या पण दारात एक शेजारच आहे, जिथं जाईन तिथं मागं येते, तिथं खायला हे टाकलं ते इथंच राहते, पण ते काय करते पोरच ताणतंय.
होय. <laughs> होय ना.
हा, त्यांच्या पायालाच वरबडतंय, मागच पळतंय, शाळेत गेलं तर शाळेत पण येतंय.
हा हा. होय.
म्हणलं आता काय करणार. सकाळी मॅडम म्हणलं तुम्ही पाळलंय का बताय, महाग आले, म्हणलं नाही अहो शेजारचं या.
हा. हो तस.
मग आता काय सांगू म्हणलं.
मग काय तर.
ते सगळे कुत्रे म्हणजे मेले, ते एक खाल्लं त्याच्या आईने, एक मेलं आणि एक कुठं गेलं आणि एकच राहिलं.
हा. होय.
मग इथंच आपलं त्याला लागलं होतं, राधूच्या महाग आलं ट्युशनला येताना, आणि ते मग ते खायला टाकलं ते जायनाच येत ना.
हम्म हम्म. होय ना. हम्म.
आप्पा आत्या मग इथं आलं की लय त्याला पाणी ठेवतात, खायला टाकतात, ते जायनाच झालं आता.
हा, त्याच्यामुळेच ते काय नाही.
हा, राधू आली आप्पा बरोबर गेली तिकडल्या घरी.
राधा राधा नाही आली का? होय.
काय कशी करते, कशी करते
हा हा. तुमचे व्हिडिओ छान असतात तर आम्ही पाहतो रोज. <laughs>
<laughs> माहिती आहे की म्हणता की तुम्ही.
हो, फोन आला कोणाचा.
आलाच बहिणीचा फोन उचलतेच आता.
हम्म.